उ, आ, आ, उ, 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 आ, आ, उ, उ, आ, आ, उ, उ, माकड.
कोण करतं? कसं?
उ, उ, आ, आ, उ, उ, आ.
ही आहे कंटोळीची भाजी आणि हे सोयाबीन. अशा कंटोळी आणि सोयाबीन.
आता सोयाबीन खाल्लाय.
तर अशी आजची माझी. तर अशी आजची पूजा झालेली आहे छान अशी. आणि ही काल वेणी बनवलेली. मस्त आता मंदिरात चालले, काही होणार आहे आज खूप, त्याच्यामुळं. आणि पोथी वाचायची आहे, ते आता मी संध्याकाळी वाचणार. चला.
वक्रतुंड वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी संप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्य चुलवक सर्वदा.
नीट जोड, पुढं बघ.
मंगल बाप्पा गुरुब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु सप्ता परब्रह्मा तमेची गुरुब्रह्मा गणपती बाप्पा ओ ओला यो
गुरुर ब्रह्मा. हात जोड. मंगलमूर्ती.
मंगलमूर्ती मोरया.
नुसता जीवावर करतोय. हा ठेव.
अर्जुने मेणबत्ती तलवार का खल्ला.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. अवताराला तर इग्नोरच करा, कारण कामं आज फटाफट फटाफट पूर्ण केलेत. जसं तुम्ही बघितलं असाल, मंदिरातसुद्धा गेले, मंदिरातली पूजा केली, इथली पूजा केली, तरी पोथी वाचायची राहिली. तर आता मी ती संध्याकाळी वाचणार. आता वाजलेत 11 आणि बहुतेक काम झालेलं आहे माझं.
लादीसुद्धा पुसायची आहे, पण बघूया भेटलं तर. मला अजून काम आहे काय म्हणजे मतदानाचं वोटिंग कार्ड इकडचं काढायचं आहे, तर ते सगळे डॉक्युमेंट्स घेऊन मला इकडं जायचं आहे. तर बघूया कसं टाईम भेटते मला. वरण झालेलं आहे, भाजी झालेली आहे शेपूची, चपात्यांचं पीठ मळून ठेवलं आहे. आता चपात्या करते कारण गौरांशला सुद्धा डब्याला लागेल चपाती. बेड वगैरे सगळं आवरलं आहे, झाडू वगैरे मारून झालं आहे. जस्ट गौरांची आंघोळ झाली, त्याचा नाश्तासुद्धा झालेला आहे. आता शेपूची भाजी आणि चपाती त्याला डब्याला देणार आहे. ते चपाती आता पटापट करून घेते आणि मग कपडेसुद्धा पटकन धुवून घेते. जर टाईम भेटला तर मला ही कामं करायला भेटणार. पटापट चपात्या करते पहिला आणि मग कपडे वगैरे, मग लादीला टाईम भेटला तर मग लादी, नाहीतर मग मला जाऊन यायचं आहे परत. बघूया कसं काय होतं आहे, कारण गौरांशला स्कूलला सुद्धा सोडायचं आहे. आणि पाऊससुद्धा स्टार्ट झाला आहे. आई नाही येत, आई गेल्यात दवाखान्यात कारण पाय दुखते त्यांचा म्हणून, तर त्या तिकडं गेल्यात. म्हणून आज जेवणा बिवणाचं माझ्याकडंच आहे. तर माझं होतं लवकर, आता 11 वाजले तर 11 वाजता झालेलं आहे. भातसुद्धा ठेवलेला आहे, म्हणजे डाळ भात भाजी झालेला आहे. चपाती आता करून घेते पटापट. तर पहिला नाश्ता आणला आहे बाबांनी, मी सांगितलेला समोसा, तर आता समोसा खाऊन घेते नाश्ता. मला दाखवते भाजी बिजी झाली ती. चपात्यांचं पीठ मळलं आहे, इकडं शेपूची भाजी झाली, इकडं भात, इकडं वरण. तर आता निघाले गौरांशला घेऊन स्कूलला. आणि तो बघा झाले कपडे वगैरे होते धुवायचे ते धुवून घेतले. त्यानंतर गौरांशला सोडून मला इथं जायचं आहे मतदानाचं ते डॉक्युमेंट जमा करायला. त्याच्यानंतर किती वाजता तर मला ए पाण्यात नको बाग नाही, तू मार खाणार आहे आता गौरांश. तर ते जमा करा. सिद्धी आजारी आहे. आणि आता इथं मी बसले जेवायला, मस्त वरण, शेपूची भाजी आणि चपाती या जेवायला. दिसत नाही मुद्दा मला लपले, मॅच मॅच झालंय कपडे कसे अचानक. <laughs> अरे बाबा, ब्लॉगमध्ये यायला लाजताय का? यांचेच कपडे लागलेत. अरे लागते ना, हां वरती हे सगळे अॅनिव्हर्सरीला दिलेले गिफ्ट बघा, लगेच वापरायला काढले, पण हा पण तोच आहे.
मागून घे.
सोना पटापटले
अख्ख्या गावाला सांगून मोकळे झाली चार वस्तू काय.
तुम्ही ते पण नाही दिलं मला.
कोणी?
तुम्ही
मी देणार नाही अॅनिव्हर्सरीला.
हां अॅनिव्हर्सरीला पुढच्या वर्षी.
नाही, माझी अॅनिव्हर्सरी झाली, तुझी अॅनिव्हर्सरी झाली.
अच्छा, तुमचं वेगळं लग्न झालं, माझं वेगळं झालं का? आ
तू त्या साईडला उभी होते ना, मी या साईडला.
माझं माझ्यापर्यंत आलंय, तुझ्यापर्यंत आलं नाही.
यो कुठं उभा होता?
ही आजी आहे आमची, आमची आजी आहे.
आजी आहे तू? पप्पाची आजी आहे का? ना बोलतोय. बाबांची आई आहे तू? मग
हा. हा.
ली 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 लवकर ली. मग लोकमान्य टिळकांचं पाठ करायचंय गौरांशला. लोकमान्य टिळकांचं दिले पाठ करायला.
पहिला ते पाठ करून घे, अभ्यास होत राहील.
नाही नाही, पहिला अभ्यास अभ्यास कर.
लोकमान्य टिळक गरजेचे आहे.
अभ्यास झालं, एकच पान आहे, मग आपण पाठ करू. घे लवकर लिही.
काय दिलं बघू लोकमान्य टिळकांचं.
घरात घालायची चप्पल पण तुटले माझी. काय दिलंय नाही आपण ते काढायचंय, एक दोन एक दोन वाक्य काहीतरी.
मग सार्वजनिक गणेश उत्सव हा लोकमान्य टिळकांनी सन पुढे पुढे असेल त्या साली चालू केला होता असं मला वाटतं. 1880.
नाही, काहीतरी टीचर बोलते त्या.
नाही, 1920 साली.
पुस्तक पुस्तक काय?
1920 साली चालू झाला.
पुस्तकाचं काय आहे?
हां, पुस्तक.
पुस्तक काहीतरी बोलले, पुस्तक वाचलं का लिहिलं असं काहीतरी टीचर बोलत होत्या त्याच्या. आता जरा गुगलला सर्च करते.
AI use कर ना.
यो
AI option आहे ना आपल्याकडे.
काय पण त्याच्यात ये थोडीच येणार आहे.
AI. का नाही येणार? बघ, AI मध्ये जायचं असं.
लोकमान्य टिळकांची माहिती, लोकमान्य टिळकांची माहिती.
व्हॉट्सअपला AI आलाय. AI बद्दल माहिती नसेल तर ऐकून घे.
किती झालं रे?
AI मध्ये जायचं आणि इथे लोकमान्य टिळक.
आज तुम्ही काय आणलं दादरवरून?
बघ,
तुम्ही दादरवरून काय आणलं?
कंटोली.
कंटोली आणली, कंटोली.
बाल गंगाधर टिळक हे त्यांचं नाव.
सगळं इंग्लिशमध्ये आलंय, मराठीमध्ये पाहिजे.
ट्रान्सलेट कर ना.
आज यांनी आणले कंटोली. नको, युट्यूबला टाकते मी,
बघितलं, AI मध्ये आलं की नाही सगळं?
युट्यूबला टाकते.
युट्यूबपेक्षा AI better.
तर यांनी आज आणले कंटोळी, मस्त पावसाळी खायची.
Lokmanya Tilak information in Marathi.
मस्त आपण मेथीची भाजी बनवतो तशीच एकदम मस्त छान लागते. आणि काय तो ओला खोबरा टाकायचा.
ठीक आहे, आली ना. मराठीत माहिती पाहिजे ना.
हां,
नाव लोकमान्य टिळक. बाळ गंगाधर टिळक हे त्यांचं संपूर्ण नाव.
अरे
कुठे गेलं रे?
वरती गेलं तर गेलं.
येईल येईल येईल.
याच्यावर आहे का? याच्यावर याच्यावर. मग शिकवा त्याला जरा, पाठ करून घ्या त्याच्याकडनं. घ्याल का? अ घ्याल का पाठ करून?
हं?
बघू नको जरा, काहीतरी जिम्मेदारी घ्यायची असते पोराची, शाळेची.
Lokmanya Tilak information in Marathi.
सोनू झालं?
ना.
हम्म?
ना.
ना, जल्दी जल्दी लिखो ना. वा वा, छान लिहिलं रे. हा, असं एक एक ओळ सोडून लिहायचंय. केला तर छान अभ्यास करतो, नाही तर मग लय मार खातो.
मम्मा, मम्मा, आहे माझे.
तसं आता पलटी करत बसू नको तू पान.
मम्मा, मम्मा, माझे याचे आहे.
हा.
हे ना आता लिहिलं होतं.
हा, व्हेरी गुड. ली.
ते ना मी आताच लिहिलं होतं. पहिलं हे करता म्हणजे हे लिहिलं.
हे घे.
हा ना, लाव, लिहिली. आणि गौरांशला दोनच टी शर्ट आवडतात, एक तर ती जय श्रीरामवाली आणि एक कृष्णावाली.
कॉपी केलं फटाफट.
आणि एक हायची.
दोन आणि एक हारपची. तीनच आहेत टी शर्ट, पण तो येच वरती याच असतात म्हणून याच घालते.
हे घे बघ, आली माहिती.
आणि येलो.
बाळ गंगाधर टिळक एक भारताचे स्वतंत्र सेनानी, शिक्षक, संपादक आणि
आणि येलो. आणि
आता लिही चल.
लेखक होते. ते लाल लाल बाला
<laughs> लाल बाल.
लाल बाल म्हणजे लाल बाला एक आलं. लाल बाल पालेत्र
पालथा पायल काय पायला पालया.
पालिया चित्रकूटनी.
त्रिकुटापैकी एक होते.
हे कोण आहे त्रिकुटा?
<laughs> काय माहिती.
टिळक हे भारतीय स्वातंत्र्य सेना चळवळीचे पहिले नेते होते. क्या बात है.
बघा, वाचता येते मराठी. वाचा वाचा, बघू आज यांची मराठी.
ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना भारतीय आतंकवादी
हा. कुठे आहे?
असंतोषाचे जनक म्हटले.
कुठे आहे? असंतोषाचे
जनक हा. लोकमान्य टिळक हे पदवी देशी थांब ना, देखील.
पदवी देखील.
I was in English medium, so sometimes it's because English is, yes, I can't read Marathi fast fast is sometimes is yeah.
<coughs> तरी हा Sometime वाचा वाचा, ऐका, कधी ऐकायला भेटेल मराठी. वाचा पुढचं.
टिळक हे स्वातंत्र्य सेनानी पहिले आणि
पहिले.
मग पहिलेच बोललो मी, कुठं सेकंड बोललो?
हा, पहिले.
प्रबल पुरस्कृत
हा, पुरस्कर्ते.
होते. तसेच ते भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक मजबूत जहालवादी नेते होते.
चलवत. स्वराज्य बोला.
ए स्वराज्य रक्षक संभाजी, थांब जर असं बोलू नको.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच.
हे त्यांचं ब्रीदवाक्य असेल.
जन्मसिद्ध, हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे.
यार, नवीन पिक्चर येणार आहे संभाजींचा, स्वराज्य रक्षक संभाजींचा.
गौरांशने अभ्यास केला बघा.
काय बघा.
टू लिहिलंय, टू.
हा माझा जन्मसिद्ध आहे आणि तो मी हा बाळा is good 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 222000555 phone number लिहिताय.
पक्का अभ्यास बघा, अभ्यास पप्पाला अभ्यास अभ्यास. पुढच्या पुढच्या पानावर आहे का बघा अभ्यास.
पुढचं नाही, पाठचं पण असेल.
पुढचं बोलतात त्याला, पाठचं आहे का?
दोन दोन हाते माझे.
हाय हे बघ.
हाय हाय हाय, बहुत मजे, गौराची मजाच मजा आहे.
<laughs> असू दे, होतंय. ही पिलो घे.
पिलो.
हे पिलो बोलतात त्याला.
हा, आमच्याकडे तर उशी बोलतात बाबा.
हा, उशी बोलतात. इंग्लिश मराठी दोन्ही शिकवायचं आहे गौरांशला.
थोडासा मोठा झाला का इंग्लिश स्पीकिंगच्या कोर्सला टाकायचे.
कशाला?
कोर्स पप्पा शिकवणार मग.
मी पिल्यावर भारी इंग्लिश बोलतो, आपण बोलू, शिकून टाकेन.
आला व्हिडिओमध्ये नाही येत ना तो, तिकडं होता म्हणून इकडं पाठी आला. इकडं बघा ना, ली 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 दिसतंय बघ, गौरांश दिसतंय. ए बंद करा. युवांश बघतो माहितीये का दादाच्या व्हिडिओ. दादा असेल ना तो बघतो, तो युवांश बघतो दादा काय करतोय.
काय करतो?
असं टीव्हीला बघतो, फोन मध्ये बघतो. ली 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 ए, कोल सोडून. ए आवाज युवांशला आवाज दे युवांश.
विमान.
ते गाणं बोलतं, बाबा सिर सॉन्ग बोल.
कोणतं? याला येत ते.
नाही, मंकी करतो.
नाही, the Baba Sir song आलंय ना नवीन.
चल ली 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 लवकर ली. एक गोल सोडून, एक गोल सोडून, मग अशी लिहिलंस तसं.
ते old man had a farm.
लिहि लवकर.
E-I-O.
ए फार्म निंग.
ये तो बाबा ब्लॅक शिप पण आहे त्यांना है ना.
हा वाला.
बाबा black sheep
Heavy any wool how any wool.
how you any.
हा ते बोला have you any wool.
मग
मग
कूल म्हणजे कूल.
मी काय बोलले हु आ
तू काय बोलली?
कूल म्हणजे कूल.
कूल म्हणजे कूल.
ऊल म्हणजे मेंढ्याचं वरच ते असतं ना असं गोल गोल
कूल.
माहिती आहे त्याला.
केस, मेंढ्याची केस.
शिपच.
चिमटा.
ली ना सोनू. यांचा फोन काय बंद होत नाही. ते मशीनचं काढा ना, मला मशीनवर बसायला भेटत नाही.
अरे बाबा, अरे माझा, अरे माझा डोला, अरे माझा डोला.
डोळा बघा त्याचा डोळा. <laughs> कोणासारखा?
लागासारखं आहे त्यांचं. लागासारखं.
रागा.
तिकडे दाखव.
पप्पा तुम्ही दाखवा.
आता लागासारखं.
रागासारखं
मम्मा त्यांना दाखवू. हा दाखवा, दाखवा ना.
असा.
मला राग नाही येत, तुला माहिती आहे ना.
<laughs>
हा लागासारखं. डोळ्याला इकडं ना हात लावायचा आणि खेचायचं.
केसाचं.
असं करायचं बघा.
हे बघा, हे बघा, <laughs> दिसतंय बघ कसं.
अगं.
अभ्यास सोडून रागा राहून दे, अभ्यास कर पहिला.
हा लागा चल छोडा.
तुला सांगितलं ते कर.
चल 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 ली.
आता उ आ आ उ उ उ उ आ उ उ आ आ उ उ माकड.
कोण करत? कसं?
उ उ आ आ उ उ आ आ उ उ आ आ उ उ आ
कोण करत असं?
इथं इथं
उ आ उ उ आ आ उ उ आ आ उ उ आ आ उ उ आ आ उ उ आ आ.
तू माकड आहेस असं करायला?
नाही तर मागाची पण ऍक्शन करून ठेव.
कशी हे करतो दाखव ऍक्शन.
ऍक्शन कर.
उ उ आ आ उ उ आ आ उ उ आ आ उ उ आ आ उ उ आ आ उ उ आ उ उ आ.
कोणी शिकवली तुला?
मला माहिती आहे ऍक्शन करायची. पहिला नव्हती माहिती, पहिला नव्हती माहिती.
कसं करताय, आवाज पण काढतोय बरोबर बघा. उ उ आ आ उ उ आ आ उ उ आ आ कसं करताय? फुल नौटंकी. हे कंटोळीची भाजी आणि हे सोयाबीन. अशा कंटोळी आणि सोयाबीन.
आता सोयाबीन खाल्लाय.
हा काय, चला आता जेवण घेतो आम्ही. चला आजचा व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल नक्कीच, आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.